Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Pandharpur येथील अहिल्यादेवी चौकात पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे रोडवर अहिल्यादेवी चौकात उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे पंढरपूर तालुका पोलिसांनी अहिल्यादेवी चौकात नाकाबंदी केली होती. सदर नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित Mahindra X U V five hundred car जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये इसम नामे प्रदीप दत्तात्रय हिवरे, वय वीस, राहणार पुराणवड, माळशिरस, तालुका जिल्हा सोलापूर यांच्याकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर पाठीमागच्या बाजूस तीन पोती गांजा आंबट उग्र वासाचा एकूण बहात्तर पाकिटांमध्ये पॅक करण्यात आला होता. सदर गांजा जागीच शासकीय पंचांच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण एकशे सत्तेचाळीस किलोग्रॅम वजनाचा गांजा आणि Mahindra X U V five hundred number M H बारा एच व्ही छप्पन्न सहासष्ट असा एकूण चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. सदर गाडीतील इसम प्रदीप दत्तात्रय हिवरे, वय वीस, राहणार पुरंदावडे, माळशिरस याचा आणि त्याचे तीन साथीदार नामे गणेश हनुमंत पवार, राहणार जिंपुरी, तालुका माळशिरस, प्रमोद उर्फ सोनू मुळीक, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे N D P S act कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पंढरपूर तालुका पोलिसांची अवैध गांजाविरुद्धची आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असून एकूण एकशे सत्तेचाळीस किलो इतका गांजा आणि कार असा चाळीस लाखांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक Ghodke, P S I Vikram Sheth Wadne, P S I Bharat Bhosale, P S I Ghungurkar, P S I Pisal, सहाय्यक फौजदार विजू गायकवाड, शरद कदम, पोलीस हवालदार विनायक क्षीरसागर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गावडे, सुजित उबाळे, पोलीस हवालदार मंगेश रोकडे, कॉन्स्टेबल रामकृष्ण खेडकर, फौजदार शरद कदम, पोलीस हवालदार सूरज हेंबाडे, सचिन हेंबाडे, प्रसाद औटी, पोलीस कॉन्स्टेबल समाधान माने, शहाजी मंडले यांच्या पथकाने केली आहे.